नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे एक सप्टेंबर आणि एक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर आपल्या चोपडा नगरीत पुन्हा गणपती बाप्पांचं आगमन होत आहे. अ, आज एकूण दोन जे ग्रुप आहेत, रायबा ग्रुप अ, मित्रमंडळ आणि the royal गुलाबियन्स मित्रमंडळ, हे जे दोन ग्रुप आहेत त्या ग्रुपचे जे गणपती बाप्पा आहेत त्यांचं आगमन होत आहे आणि एक उत्साहाचं वातावरण आपल्या चोपड्या शहरात निर्माण झालेलं आहे. तर मी जे गणपती बाप्पांचं जे आगमन होणार आहे ते तिरंगा चौक चौकापासून ते छत्रपती शिवाजी महाराज चौक अ, या दिशेने ते जाणार आहेत. तर मी अ, एक Manoj Patil Vlog या यूट्यूब चॅनल माध्यमातून एक छोटासा ब्लॉग तयार करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, अ, अ, माझ्या माझ्या मामाचे जे मुलं आहेत, अ, प्रशांत आणि पंकज, अ, आता पंकज पुण्याला आहे आणि प्रशांत अ, सुरतला आहे. तर ते दरवर्षी म्हणजे आपले चोपड्याचे जे गणपती आहेत ते खूप अ, म्हणजे उत्सुकता असते अ, जे बाहेर गेलेले मुलं आहेत त्यांना पाहण्याची. तर ते जॉबला असल्यामुळे ते येऊ शकत नव्हते. त्यांनी मला कालच फोन केला. तर अ, मी असं ठरवलं की मी आगमनापासून तर अ, गणपती बाप्पा बसल्यावर नंतर विसर्जनाच्या वेळेस वेगवेगळ्या प्रकारचे जे ब्लॉग आहे ते बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नंतर शेअर करा आणि जास्तीत जास्त लाईक व शेअर करा, ही नम्र विनंती. धन्यवाद. चला तर मग तिरंगा चौका. मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत तिरंगा चौक चोपडा. तुम्ही पाहू शकता समोर ठळक अक्षरात चोपडा हे नाव लिहिलेलं आहे आणि मी या ठिकाणी आता आलेलो आहे.
तर तुम्ही पाहू शकता आपल्या चोपडा नगरीतली तरुण मंडळी आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी सज्ज झालेली आहे. सर्व तरुण जिथं जागा मिळेल तिथं उभं राहून आपल्या आराध्य दैवत गणपती बाप्पाचं स्वागत करायला उभी टाकलेली आहेत. तुम्ही पाहू शकता हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व भक्त तरुण मंडळी या ठिकाणी बघा, तुम्ही गणपती बाप्पांचं या ठिकाणी दर्शन घेऊ शकतात. सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी आपण पाहू शकतो. आपले आराध्य दैवत गणपती बाप्पा यांचं आगमन सोहळा आपण Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनल माध्यमातून आपण पाहतोय. जवळच महात्मा गांधी उद्यान चोपडा, चोपडा नगर नगर परिषद संचलित वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या गाड्या आहेत नाश्ता सेंटरच्या त्या पाहू शकता तुम्ही. आणि किती गर्दी आहे, तुम्ही तो आनंद या ब्लॉगच्या माध्यमातून घेऊ शकता. तर अजून रॉयल गुलाबियन्स हे जे मित्रमंडळ आहे यांची आगमन अजून बाकी आहे. रायबा ग्रुप मित्रमंडळ यांची गणपती बाप्पा यांची मूर्ती आपण पाहू शकतो. तर उत्सुकता शिगेला पोहोचलेली आहे आणि सर्व जे तरुण आहेत ते या ठिकाणी वाट पाहत असताना आपण पाहतोय. एक वर्षानंतर जी प्रतीक्षा सर्व भक्तांनी आवर्जून बाप्पांची जी वाट पाहत होते तो दिवस आज येऊन ठेपलेला आहे. एक सप्टेंबर. बँडची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता प्रत्येक कोपऱ्यात मुलांची गर्दी तुम्ही पाहू शकता. तर एक माझा एक उद्देश की जे तरुण आपल्या चोपडा शहरात आहेत त्यांना तर त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन गणपती बाप्पा यांचं आगमन सोहळा पाहता येईल. पण असे अनेक तरुण आहेत की जे जॉब निमित्त कोणी पुण्याला आहे, कोणी मुंबईला आहे. मी आताच उल्लेख केला की माझी मामाची मुलं एक पुण्याला आहे, एक वापीला किंवा सुरतला आहे. तर दरवर्षी ते सोहळा पाहू शकत होते. बघा चोपडा संकल्प, चोपडा नगर परिषद चोपडा या ठिकाणी बघा मी एक सुंदर असं ॲनिमेशन करण्याचा प्रयत्न केलेला, तुम्हाला नक्की आवडेल.
तर videography four K sixty F P S रेज्युलेशनमध्ये मी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीत जास्त क्वालिटी बघा मी आता या ठिकाणी दिसतोय, सेल्फी कॅमेराने मी शूट केलेलं आहे. तर जे बाहेर गेलेली जे मंडळी आहेत ते या सोहळ्याला येऊ शकत नाही, पण ते आपल्या गणपती बाप्पांचं आगमन सोहळा त्यांना पाहायचा असतो, पण काही कारणास्तव एक रिस्पॉन्सिबिलिटी असते, जबाबदारी असते, तर ते येऊ शकत नाही. तर या ब्लॉगच्या माध्यमातून ते नक्कीच हा जो आगमन सोहळा आहे गणपती बाप्पांचा तर, तर ते पाहू शकतील. हा छोटासा प्रयत्न मी केलेला आहे. तर तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले, व्हिडिओला जर शेअर केला जास्तीत जास्त, तर मला अजून नवनवीन वेगवेगळे सुंदर असे व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळेल. तर मला सहकार्य करा. बघा किती प्रचंड संख्येने तरुण मंडळी या ठिकाणी आपल्याला दिसते. सगळ्याकडे मोबाईल आणि वेगवेगळ्या प्रकारचे फोटो, रील्स, नंतर व्हिडिओ मी पण घेतोय, तर ते बनवण्याचा प्रयत्न करतायत. कारण की सोशल मीडिया आज खूप एक प्रकारे स्ट्रॉंग झालेली आहे आणि सोशल मीडियाचा आपण चांगला वापर पण करू शकतो. आणि आपली संस्कृतीचं जे दर्शन आहे ते म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम असेल, फेसबुक रील्स असतील किंवा यूट्यूब शॉर्ट किंवा यूट्यूब ब्लॉग असेल, या माध्यमातून आपल्या संस्कृतीचं दर्शन आपण स्वतःही पाहू शकतो आणि जे इतर लोक आहेत त्यांना पण आपण दाखवू शकतो. तर सुंदर असं दृश्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. वातावरणाची साथ खूप अजूनपर्यंत तरी चांगली आहे, कारण की पावसाचं वातावरण पण तयार झालेलं आहे. थंड अशी हवा वाहते, नंतर तुरळक पाऊस पण म्हणजे सुरू होण्याच्या मार्गावर आहे. तर तरीही तरुण मंडळींनी गर्दी कमी केलेली नाहीये. तुम्ही या, या ठिकाणी पाहू शकता बँडची गाडी आणि जे तरुण मित्रमंडळ आहे ते गाण्यांवर थिरकण्याचा प्रयत्न करताना आपण या ठिकाणी पाहतोय. तर एक खरंच अविस्मरणीय क्षण, आनंदाचा क्षण सर्व गणपती भक्तांसाठी आणि एकत्रितरित्या सर्व तरुण या ठिकाणी एन्जॉय करताना आपण पाहतोय. तर खरंच एक एकतेचा संदेश म्हणजे लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवाची जी सुरुवात केलेली होती ते खरंच म्हणजे या माध्यमातून आपण सर्व एक जर आलो आणि एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी निर्माण होत असताना आपण दिसतोय. तर वेगवेगळे मंडळ, वेगवेगळ्या शहरातले मंडळ, अख्ख्या महाराष्ट्रात एक गणपती बाप्पाचं ज्यावेळी आगमन होतं त्यावेळी एक फेस्टिवल, खूप मोठा फेस्टिवल या ठिकाणी आणि भारतातलीच नव्हे तर पूर्ण विदेशातली लोकंसुद्धा पुणे, मुंबई या ठिकाणी यूट्यूब ब्लॉग तयार करण्यासाठी येत असतात आणि आपलं जे कल्चर आहे ते कल्चरला एक वेगळ्या प्रकारची ओळख निर्माण करून देत असतात. तर हा सुद्धा माझा छोटासा प्रयत्न आहे की मी मनोज पाटील या ब्लॉग यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हे शूट करताना तुम्ही पाहतात. हे बघा, आता सुंदर असा डान्स करतायत. हे वेगळ्या वेगळ्या प्रकारे तुम्ही झेंडा पाहू शकतात, फडकवताना पाहतायत सर्व तरुण मंडळी. पाऊस जोरात सुरू झालेला आहे, पाऊस इतका जोरात सुरू झालेला आहे आणि माझ्याकडे छत्रीही नव्हती, पण तरीही मी या ठिकाणी काही जे बाईट आहेत, चांगले शॉट मी एक शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही पाहू शकतात. आणि पावसाच्या आगमन झाल्यावरही गणपती बाप्पाच्या आगमनाला हजारोच्या संख्येने या ठिकाणी तरुण मंडळी एक थिरकताना आपण पाहतोय. खूपच जोरात पाऊस सुरू झालेला आहे, पण तरी बघा फटाक्यांची आतषबाजी तुम्ही आकाशात पाहू शकतात. बऱ्याच वेळेला मला अशी अडचण या ठिकाणी येते की काही जे पाण्याचे थेंब आहेत ते कॅमेरावर पडल्यामुळे थोडं जे शूट आहे या ठिकाणी थोडी अदृश्य येऊ शकते, त्यासाठी क्षमस्व. मध्ये मध्ये पाऊस बंद होतोय आणि मध्ये मध्ये पाऊस परत पुन्हा सुरू होतोय जोराने, पण तरीही तरुणांचा उत्साह कमी होत असताना आपण पाहू पाहू शकत नाही. या ठिकाणी तरुणांचा उत्साह अजून जोमाने वाढतोय आणि ही जी मिरवणूक आहे, आगमन सोहळा आहे, आता छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे रवाना होत असताना आपण पाहतोय. तर दोघही मंडळांच्या सुंदर अशा मूर्त्या यांचं आगमन झालेलं आहे आणि सर्व जे भक्त आहेत, सर्व जी मंडळी तरुण आहेत ते बाप्पांचं दर्शन घेत असताना पाहत आहेत. बघा, आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आपण या ठिकाणी आलेलो आहेत आणि आगमन सोहळा या ठिकाणी लाईव्ह आपण Manoj Patil Vlog या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहतोय. बघा, सुंदर असं एक क्रेनच्या माध्यमातून डेकोरेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाऊस इतका जोराने सुरू असतानाही तरुणांची संख्या, चोपडेवासियांची संख्या कमी झालेली नाही. ही खरंच एक कौतुकास्पद कौतुका कौतुकास्पद गोष्ट आहे, कारण की आपल्या बाप्पांचं, गणपती बाप्पांचं दर्शन एक वर्षापासून जो वेट होता तो आता या ठिकाणी संपलेला आहे. पाऊस अजून जोराने सुरू झालेला आहे आणि त्या पावसात मी एक शूट घेण्याचा प्रयत्न करतोय.
आता पाहू शकतात तुम्ही, आता वेगवेगळ्या माध्यमातून कोणी रील्स बनवते, कोणी फोटो काढतंय. फटाक्यांची आतषबाजी. जी काही माझ्या मागची जी मंडळी होती त्यांना सुद्धा मी माझ्या Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये घेतल्या घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बॅनर तुम्ही पाहू शकता. बघा, सर्व मंडळी जिथं जागा मिळेल तिथं उभी राहून आपल्या गणपती बाप्पांचं दर्शन या ठिकाणी घेत आहेत. पाऊस इतका जोरात सुरू होता की तरीही बघा आनंदाने नाचताना तुम्ही पाहतायत. बघा, हा बाप्पांचा सोहळा या ठिकाणी या सुंदर असं एक प्रकारे जी रॉयल एंट्री तुम्ही या ठिकाणी सांगू शकतात. मी ॲनिमेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर असं दृश्य, बाप्पांचं आगमन झालेलं आहे. हा क्षण प्रत्येक तरुण मंडळी, प्रत्येक चोपडेकर आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा प्रयत्न करतायत. मीही एका जागेवर उभं राहून भर पावसात या ठिकाणी शूट करण्याचा प्रयत्न करतोय. फक्त मित्रांनो, तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. अ, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. हवं असेल तर स्टेटस जरी लावला तरी चालेल, कारण की मला अजून व्हिडिओ काढण्याची प्रेरणा मिळेल. मी विनंती करतो तुम्हाला सगळ्यांना. तर आपली जी संस्कृती आहे, सगळ्यात पुरातन संस्कृती, जुनी संस्कृती, आणि तिचं रक्षण आपण केलंच पाहिजे. उत्साहाने आपल्या प्रत्येक फेस्टिवलमध्ये, प्रत्येक सणामध्ये आपण भाग नक्कीच घेतला पाहिजे. आणि अगोदर सोशल मीडिया नव्हती, सोशल मीडिया इतकी स्ट्रॉंग नसल्यामुळे आता तर प्रत्येकाकडे five G four G mobile असल्यामुळे जे क्षण आहेत ते क्षण आपण रेकॉर्ड करू शकतो आणि नंतरही पाहू शकतो. तर हा ब्लॉग मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहा तुम्ही पुढचे दृश्य.
फटाक्यांची आतषबाजी आकाशात तुम्ही पाहू शकता. काही लोकांकडे छत्री होती तर काही लोक तशीच उभी राहून गणपती बाप्पांचं स्वागत करताना आपण पाहतोय. बघा, एक तरुण या ठिकाणी रायबा ग्रुप मंडळाचं जे बॅनर आहे ते झळकवण्याचा प्रयत्न करताना आपण पाहतोय. सुंदर असं दृश्य, पावसात सुद्धा हा क्षण मी टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे. जोरदार पाऊस ही सुरू होतो आणि गणपती बाप्पांचं पण आगमन झालेलं आहे. बालवीर गणेश मंडळ रायबा ही छोटंसं ॲनिमेशन करण्याचा प्रयत्न करू केलेला आहे मी. पाऊस अजून जोरात सुरू झालेला आहे. आता जो दुसरा ग्रुप आहे the royal गुलाबी गुलाबियन्स ग्रुप मंडळ यांचा आता थोड्या वेळाने आगमन होणार आहे, झालेलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. तर गर्दी इतकी होती की पुढेही जायला जागा नव्हती, म्हणजे जिथं जागा मिळेल त्या ठिकाणी त्या ठिकाणाहून मी व्हिडिओ शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यात पावसाचा व्यत्यय, पण तरीही पाऊस इतका जोरदार असल्यावरही उत्साहात कुठल्याही प्रकारची कमतरता नव्हती. सर्व जे तरुण मंडळी होती यांचा उत्साह अजून पाऊस आल्यामुळे द्विगुणी म्हणजे दुपटीनं वाढलेला होता असं मी या ठिकाणी नमूद करू इच्छितो. बघा फटाक्यांची आतषबाजी तुम्ही पाहू शकता.
तर हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. तर जसे जशी वेळ मिळेल तसं मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. मला आवड आहे, आवड राहिली की मला एक प्रकारची प्रेरणा भेटते. बघा किती गर्दी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकात जमा झालेली आहे. एक वर्षानंतर बरोबर आपल्या गणपती बाप्पाचं आगमन सोहळा पाहण्यासाठी व गणपती बाप्पांचं स्वागत करण्यासाठी सर्व मंडळी सज्ज झालेली आहे. आता या ठिकाणी काही मित्रमंडळी या ठिकाणी आपले थरकताना, ढोल ताशावर थरकताना आपल्याला दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता पुढचे दृश्य. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, नंतर शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, अ, तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल की गणपती बाप्पांचं आगमन तिरंगा चौकातून अ, झालेलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक रंगतदार असा सोहळा पार पडला. तर इतका पाऊस होता की पाऊस सुरू झाल्यावरही म्हणजे जे सगळे जे मंडळीचे जे सदस्य होते, मंडळीचे सदस्य किंवा आपले चोपडा नगरीतले जे तरुण मंडळी होती त्यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. सगळे एक भक्तिमय वातावरण आपल्या चोपडा नगरीत अ, तयार झालेलं होतं आणि खरंच एक आनंदाचा क्षण आपल्या चोपडावासियांसाठी होता. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नंतर यूट्यूब चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद.